आजची कथा आहे आईच्या हातचा शेवटचा घास. गावातल्या एका लहानशा घरात सुमन तिच्या आईसोबत राहत होती. वडील लहानपणीच गेले होते. आई शेतावर मेहनत करून सुमनचं शिक्षण चालवत होती. सुमन हुशार होती. तिचं स्वप्न होतं मोठं झाल्यावर डॉक्टर व्हायचं. पण घरची परिस्थिती खूपच हलाखीची होती. दररोज आई पहाटे उठून शेतावर जायची. दुपारी काम करून परत यायची. घरात फारसं खायला नसायचं, पण आई सुमनला पहिलं खायला घालायची आणि स्वतः कधी उपाशीच झोपायची. सुमनला नेहमी वाटायचं की मी मोठी झाल्यावर आईला सगळ्या सुखात ठेवेन. एक दिवस गावात मोठं वैद्यकीय कॅम्प आलं. सुमनच्या शाळेतील शिक्षकांनी तिला सांगितलं की जर तुला डॉक्टर व्हायचं असेल तर तुला शहरात जावं लागेल, पण त्यासाठी खूप खर्च आहे. सुमनच्या डोळ्यात पाणी आलं. आपल्याकडे एवढे पैसे कुठून येणार? पण त्या रात्री आईने शेजारील सोनाकडे सोनाराकडे जाऊन तिच्या लग्नाची बांगडी विकली. सकाळी तिने ते पैसे सुमनच्या हातात ठेवले आणि म्हणाली, "ग बाई, शिक्षण घे. माझ्यासारखी मजुरी करू नकोस. तुझं भविष्य घडव." सुमन रडू लागली. "आई, तुझ्या हातचं दागिने विकून मी शिकणार नाही." आई हसली. "ग बाळा, दागिना परत विकत घेता येतो, पण तुझं स्वप्न परत विकत घेता येत नाही." सुमन शहरात गेली. खूप अभ्यास केला. वर्ष गेली आणि ती डॉक्टर झाली. पहिल्याच महिन्याचा पगार घेऊन ती गावात परतली. आईला तिने सोनाराकडे नेलं आणि नवीन बांगड्या घालून दिल्या. आईच्या डोळ्यात पाणी आलं. "माझं आयुष्य यशस्वी झालं गं बाई. आता मी निर्धास्त आहे."
पण त्या रात्री अचानक आईची तब्येत बिघडली. सुमन धावत गेली, तिला औषधं दिली, पण आईने हळूच तिचा तिचा हात धरला. तू डॉक्टर झालीस, माझं स्वप्न पूर्ण झालं. आता मला चिंता नाही. आणि आईने डोळे मिटले. सुमनच्या डोळ्यात अश्रू होते, पण मनात समाधान होतं. आईने शेवटचा घास तिच्या मुलीच्या भविष्यासाठीच वाचवला होता. त्या दिवसापासून सुमन प्रत्येक रुग्णाला आईचं रूप समजून सेवा करू लागली. आईचं प्रेम तिच्या मनात कायमचं कोरलं गेलं. तर मित्रांनो, ही होती एका ध्येय गाठणाऱ्या सुमनच्या गरिबी परिस्थितीतून डॉक्टर होण्याचे स्वप्न पूर्ण करणारे सुमनची कथा. तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा प्लीज.